नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर तरीही बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील तर संपूर्ण माहिती त्याबद्दल आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. यातील पहिल्या टप्प्यातील आणि दुसऱ्या टप्प्यातील ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केले होते त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर मंजुरीचा संदेश आला असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणे अपेक्षित आहे. परंतु अनेक महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर होऊनही अजून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तुम्ही देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर होऊनही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नसेल तर ते न होण्याचे कोणते कारण आहे या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण त्या स्क्रीनवर आलेलो आहे. लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर तरीही पैसे आले नाही, हे अर्ज बँकेत सादर करा. तर बघा, जर तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झाला नाही, तुम्हाला पैसे आले नसेल तर हे अर्ज तुम्हाला बँकेत सादर करायचा आहे. लगेच तुम्हाला तुमचे बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पैसा लगेच तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाडकी बहीण योजनेबद्दल जर तुमच्या काही कमेंट असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगायला समस्या असतील तर. तर आता संपूर्ण माहिती आपण बघूया. तर बघा, अर्ज मंजूर तरीही जमा झाले नाहीत पैसे, तर त्याचे कारण काय ते बघूया. तर बघा, अनेक महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर झाल्याचे संदेश आलेले आहेत. असे असताना देखील अद्याप त्यांच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा न झाल्याने त्यांना चिंता लागलेली आहे. तर बघा, अनेक महिलांना काय झालं की माझी लाडकी बहीण योजनेचा जे अर्ज आहे तो मंजूर झाला आहे आणि त्याला तसा मेसेजसुद्धा आलेला आहे. पण असं जरी असलं तरी अद्याप त्यांच्या बँक खात्यामध्ये काय झालं की पैसे जमा झालेले नाही. तर आता त्यांना खूप चिंता होत आहे की आता आपल्याला पैसे भेटणार आहे की नाही. आता तुमच्या याच समस्याचं आपण निराकरण करणार आहे. तर बघा, पैसे जमा न होण्याचे कारण म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसणे हे देखील एक कारण आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं कारण आहे की तुमचे पैसे जमा न होण्याचं कारण काय की तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसणे हे देखील एक कारण असू शकतं. त्यानंतर दुसरे कारण म्हणजे तुमच्या बँक खात्याला NPCI link नसणे. बघा, दुसरं कारण काय आहे तर National Payment Corporation of India link नसणे, म्हणजे त्याचं शॉर्ट फॉर्म काय NPCI, हे सुद्धा दुसरं कारण असू शकते. त्यानंतर बँक खात्याला NPCL mapping असेल तर अशा वेळी शासकीय स्तरावरून दिले जाणारे अनुदान थेट बँक खात्यामध्ये जमा होते. तर बघा, बँक खात्याला NPCI mapping असेल तर अशा वेळी शासकीय स्तरावरून दिले जाणारे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बँक खात्याला हा NPCI mapping form link करणे गरजेचे आहे. तर बघा, हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला लिंक करणे खूप आवश्यक आहे, तरच तुम्हाला तुमचे बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, मोबाईलवरून शोधा कोणत्या बँक खात्याला गेले आहेत पैसे. तर बघा, आता तुम्हाला कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे गेले आहेत कसे शोधायचं आहे मोबाईलवरून, आता ते बघणार आहोत आपण. तर बघा, बऱ्याच वेळेस अनेक व्यक्तींचे एकापेक्षा अनेक बँक खाते असतात. तर बघा काय होतं की काही महिलांचे काय असतं, एकापेक्षा जास्त अकाउंट असतात आणि त्यांना कळत नाही की आता आपल्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. शासकीय स्तरावरून दिले जाणारे अनुदान हे आधार लिंक खात्यामध्ये जमा होतात. तर बघा काय होतं, जेव्हा पण शासन पैसे पाठवतं तर ते काय करतं, तुमचं आधार लिंक पाहतं, तुमचं आधार लिंक कोणत्या बँक खात्याला आहे आणि ज्या बँक खात्याला तुमचं आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे पाठवले जाते सरकारकडून. तर बघा तुमचे किती बँक खाते असली तरी कोणत्या तरी एकाच खात्याला आधार लिंक असतो. तर बघा तुमचे कितीही अकाउंट असले तरी कोणत्या तरी एकाच बँक खात्याला तुमचा आधार लिंक लिंक असतो, बाकी कोणत्याही खात्याला नसतो, फक्त ते एकाच अकाउंटला लिंक असतो. तर बघा नंतर लक्षात घ्या की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करणे, बँक खात्याला आधार लिंक करणे आणि बँक खात्याला NPCI mapping form link करणे या वेगवेगळ्या बाबी आहेत. तर बघा काहींना काय वाटतं की हे सर्व एकाच याच्यामध्ये येतं, काहींना वाटतं आधार लिंक केलं म्हणजे सगळं झालं, पण तसं नाही. मोबाईल नंबर लिंक करणं किंवा बँक खात्याला आधार लिंक करणे आणि बँक खात्याला NPCI mapping link करणं या सगळ्या काही वेगवेगळ्या बाबी आहे. जर तुम्हाला सर्व जर एकच वाटत असेल, आधार लिंकमध्येच येत असेल असं वाटत असेल तर तसं नाही, हे सगळं वेगवेगळं आहे. त्यामुळे केवळ आधारला मोबाईल लिंक असून जमत नाही किंवा बँकला आधार लिंक नंबर लिंक असून जमत नाही. तर बघा काय की आधारला मोबाईल नंबर लिंक असूनसुद्धा जमत नाही किंवा बँक आधारला नंबर लिंक असणेसुद्धा जमत नाही. तर वरती सांगितल्याप्रमाणे तिन्ही बाबी जर लिंक असतील तरच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. तर बघा मी तुम्हाला ज्या वरच्या बाबी सांगितल्या त्या जर सर्व तुमच्या बाबी जर क्लिअर असतील तरच तुमचा बँक खात्यामध्ये पैसे येईल. तर असं समजून घ्या की जर तुमचं हे सर्व होईल असेल तर तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते लगेच तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर अशी माहिती होती. लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर तरीही पैसे खात्यात जमा नाही, हा फॉर्म बँकेत सादर करायचा आहे तुम्हाला. तर बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जो फॉर्म आहे हा तुम्हाला बँक तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे आणि तिथे लिंक करून घ्यायचं आहे NPCIचा फॉर्म. तर हे जर तुम्ही सर्व केलं तर तुम्हाला लगेच पैसे मिळून जाईल. आणि जर तुम्हाला काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेबद्दलच्या तर त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या कमेंटचा आम्ही रिप्लाय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.